लातूरमध्ये सुद्धा सुरू होत आहेत. पहिलं पाऊल अत्यंत उत्साहाने लातूरमध्ये साजरं होत आहे. जवळपास साडेबाराशे शाळा आहेत आणि सो साडे सोळा हजार पावलं हे शाळेकडे ॲडमिशनच्या स्वरूपामध्ये आज प्रत्येक शाळेमध्ये येत आहेत. लातूरमध्ये आम्ही संकल्प केला आहे, पहिलं पाऊल वृक्ष लावून आणि माझं लातूर हरित लातूर या संकल्पनेअंतर्गत प्रत्येक मूल झाड लावणार आहे आणि नुसतं झाड लावून थांबणार नाही आहे, तर ते ते त्याची जप जोपासना करणार आहे आणि त्यांच्या वाढदिवसाबरोबरच त्या झाड लावलेल्या झाडाचा सुद्धा वाढदिवस करणार आहे. एकंदरीतच लातूर जिल्ह्यामध्ये खूप समाधानकारक पाऊस झाला आहे. शेतकऱ्यांमध्ये सुद्धा उत्साह आहे, मुलांमध्ये सुद्धा उत्साह आहे आणि मुळातच लातूर हा एज्युकेशन पॅटर्न असल्यामुळे आता ही कोरी पाटी असलेले पहिले पावलं हे सगळे झाडांच्या स्वरूपात लातूरमध्ये संपत्ती तयार करणार आहे झाडांची.
पण काय उद्देश होता याच्यामागे हा उपक्रम?
याच्यामागचा उद्देश असा होता की लातूर म्हटलं तर दुष्काळाची ओळख, लातूर म्हटलं तर सोळामध्ये आलेली रेल्वेची ओळख, लातूर म्हटलं की कमी झा वृक्षाच्छादन असलेलं प्रमाण असा असलेला जिल्हा, असं बऱ्याचदा आपली ओळख आहे. ती ओळख पुसून टाकायची आहे. पाऊस तर खूप छान झालेला आहे आणि आता ही झाडाची संपत्तीसुद्धा चिमुकले पावलं असतील, वेगवेगळ्या टीम्स असतील ते करतायत, हाच प्रमुख उद्देश आहे. धन्यवाद.
एकीकडे झाडं तोडत आहेत मॅडम, त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे?
जे झाडं तोडत आहेत कुठल्या इलेक्ट्रिसिटीसाठी किंवा त्याच्या फांद्या वगैरे तोडत असतील किंवा इमर्जन्सीसाठी काही क्लॉजमध्ये ते तोडत असतील तर त्याची जपणूक करून पुन्हा ती झाडं लावण्यात त्यांना आदेशित केलं आहे. पण बेकायदेशीररित्या कोणी झाडं तोडत असेल तर निश्चित त्यांच्यावर कार्यवाही होईल.
Okay, thank you.